हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागं मी आता डोहाळे जेवण केलं होतं, तर त्याचे व्हिडिओ मी अपलोड केले होते. तर त्याच्या खाली ना बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की सेकंड टाईम डोहाळे जेवण करत नाही तर, आणि काही काहींचे कमेंट होत्या की सेकंड टाईम पण डोहाळे जेवण करतात, आम्ही पण केले होते. तर असं काही नसतं का सेकंड टाईम फर्स्ट टाईम केले म्हणजे सेकंड टाईम करायचे नसतात. ते का हे डोहाळे जेवण काही धार्मिक कार्यक्रम नसतो, मग याच्यात कोणता मंत्र जाप वगैरे काय असं असं काही नसतं. आणि शिवाय डोहाळे जेवणाला कोणता मुहूर्त वगैरे काढावा लागत नाही. हे याच्या मागं सगळं शास्त्रीय कारण आहे. डोहाळे जेवण करण्याचं एकमेव कारण असं असतं की आईवरती आई आणि मूल हे जे आहे ना त्याला शारीरिक आणि मानसिक चांगलं वातावरण भेटावं म्हणून हे डोहाळे जेवण केले जाते. चांगले संस्कार व्हावं म्हणून डोहाळे जेवण केले जाते. तर बाळावर गर्भसंस्कार झाले पाहिजे म्हणून डोहाळे जेवण केले जाते. आणि जे काही असं डोहाळे जेवणात ना प्रेग्नेंट लेडीजचे जे पण डोहाळे पुरवले जातात ना तर ते सगळे पौष्टिक असतात, म्हणजे त्यामुळे ना बाळाची ग्रोथ चांगली होण्यास मदत होते. त्याच्यासाठी ना ते डोहाळे म्हणजे जे पण काही पदार्थ असतात ते देतात म्हणजे खाण्यासाठी. तर लेडीजला काही पण अशी क्रेविंग्स होती ना ते खाण्यासाठी देतात. पहिल्या काळात असं होतं की पहिल्या बायकांना आहे ना सासरी खूप कामं वगैरे राहायचे आणि सातव्या महिन्यात ना ते मग माहेरी जायचे प्रेग्नन्सीमध्ये. आणि जेव्हा ते माहेरी जायचे ना तर त्यांचे डोहाळे करून एक तर सासरवाले करून पाठवायचे. आणि तेव्हा असं असं असतं की सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात ना बाळाची पूर्ण ग्रोथ होत आलेली असते. बाळाला सगळ्या गोष्टी अशा जाणवत असतात. आपण बाळाशी बोललो तर तो आपला आवाज ऐकू शकतो, तो आपल्याला महसूस करू शकतो. त्याच्यामुळे ना त्याच्यावर ना गर्भसंस्कार व्हावा म्हणून ना आईला आनंदी ठेवलं जातं. आई जर आनंदी असली तर बाळ आनंदी राहतं. त्याच्यामुळे हे डोहाळे जेवण करतात. याच्या मागे ना कुठल्याही असं धार्मिक कारण नाही. आणि आपण कसं साखरपुडा, लग्न, दुसरे कार्यक्रम असल्यावर आपण <laughs> मुहूर्त शोधतो, तर हे डोहाळे जेवणाला असं कोणताही मुहूर्त नसतो. सातव्या किंवा नवव्या महिन्यात आपण डोहाळे जेवण करू शकतो. आठव्या महिन्यात करत नाही, कारण की आठवा महिना सेन्सिटिव्ह असतो. आठव्या महिन्यात डिलिव्हरी झालेलं बाळ शक्यतो जगत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे आता आता टेक्नॉलॉजी आणि बऱ्याच काही काही गोष्टी आल्या आहे, खूप जास्त काही आपलं <laughs> देश पुढं चाललं आहे, त्याच्यामुळे आता होऊन जातं. पण पहिल्या काळात असं होतं की आठव्या महिन्यातले बाळ जगत नव्हते. त्याच्यामुळे आठव्या महिन्यात ना लेडीजला फुल आराम करायला लावायचे, कुठं बाहेर जाऊन द्यायचे नाही. बऱ्याचशा काही काही गोष्टी असतात त्याच्या मागं. पहिल्या काळात तुम्ही विचार केला तर खूप सारे मुलं व्हायचे, जवळपास सहा सहा सात सात मुलं व्हायचे एका एका महिलेला. आणि प्रत्येक वेळेस ना पहिले काळातले लोक एवढे हौशी पण नव्हते की प्रत्येक वेळेस ना डोहाळे जेवण करतील म्हणून. तर आत्ताचे लोक हौशी झालेत थोडे, <laughs> त्याच्यामुळे डोहाळे जेवण करतात. आणि तुम्ही विचार करा, पहिल्या काळातले जर एखादी स्त्री माहेरी गेली, तिची डिलिव्हरी झाली, तर तिचा नवरा 8-8 दिवस किंवा एक एक महिना ते बाळाचं <laughs> तोंड पाहायला जात नव्हतं. आणि आत्ताच्या काळात असं असतं की आत्ताच्या काळातली एखादी बाई जर प्रेग्नेंट राहिली तर तिच्या पहिल्या दिवसापासून तर डिलेवरी होईपर्यंत तिचा नवरा तिची साथ देतो. म्हणजे पहिल्या काळातल्या नवऱ्यांमध्ये आणि आत्ताच्या काळातल्या नवऱ्यांमध्ये खूप फरक झाला आहे. आणि त्याच्यामुळं आत्ताचे लोक थोडे हौशी पण झालेत पहिल्या काळातल्यापेक्षा. फक्त म्हणायला असं म्हणतात की पहिल्या काळातले लोक लय चांगले होते, आत्ताच्या काळातले पण तेवढेच चांगले आहे. फक्त पहिल्या काळात बी तेवढेच वाईट वृत्तीचे लोक होते ना आत्ता बी आहे, तसं काही नाही. पण असं म्हणायला आपण म्हणतो की पहिल्या काळातले लोक खूप चांगले होते, तसं काही नाही. आत्ताचे आणि आत्ताचे नवरे पण खूप सुधारले पहिल्या नवऱ्यांपेक्षा पहिल्या काळातले. नाही तर तुम्ही तुमच्या सासूला किंवा आईला किंवा आसपासच्या कोणत्या पण अशा जुन्या लोकांना विचारा की तुमची डिलिव्हरी झाल्यावर तुमचं नवरा म्हणजे माहेरी लगेच बाळ पाहण्यासाठी आला होता का? पहिल्या काळातले लोक म्हणजे नव्हते एवढे हौशी, आत्ताच्या काळातले हौशी. आणि आत्ता इनमिन दोन दोन मुलं होत्या, लयतल्या एखाद्याची इथं तिसरा मूल जन्माला येतो, पण शक्यतो दोनच आता प्रत्येक घरी दोनच असतं. त्याच्यामुळे हौस पुरवायला काहीच हरकत नाही. आणि हे जे डोहाळे जेवणामुळे ना जी प्रेग्नेंट महिला आहे तिला पण आनंद होतो, ती आनंदात असली का बाळ पण आनंदी राहतं. त्याच्यामुळं गर्भसंस्कार चांगले होते बाळावरती, त्याच्यामुळं हे डोहाळे जेवण केले जाते. आणि जे डोहाळे जेवणात जे काही पण पौष्टिक पदार्थ खाण्यासाठी देतात ते खूप म्हणजे चांगलं असतं. आणि काही काही कमेंट करत होत्या की म्हणजे काही काही चांगल्या हेतूनी करत होत्या आणि काही काही ना निगेटिव्ह हेतूनी का काही पण करतात, व्हिडिओसाठी करतात, व्हिडिओला भेटतात $1-2 आणि डोहाळे जेवणाचा खर्च असतो 4 पटीने. आणि ना निगेटिव्ह कमेंट केल्या की तुला तिसरं झाल्यावर पण करशील का? मी करेल, मला तिसरं जर बाळ झालं आणि मी तिसऱ्या वेळेस पण डोहाळे जेवण करेन, मी प्रत्येक वेळेस करेन, पण मला दोनवरच बास करायचं आहे. आणि मी त्यांना विचारलं ज्यांनी मला ही निगेटिव्ह कमेंट केली, म्हणलं तुम्हाला किती बाळ आहे, तुम्हाला किती मुलं आहे? तर ती मला म्हणली की मला आहे 5-6. मग एवढे 5-6 मुलांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी तू व्हिडिओ पाहत का बरं बसते, दिवसभर मोबाईल हातात असतो का प्रत्येक गोष्टीला रिप्लाय द्यायला? तर मुलांकडे लक्ष दे ना मग दुसऱ्यांकडे लक्ष देण्यापेक्षा. आणि दुसऱ्यांविषयी निगेटिव्ह बोलण्यापेक्षा स्वतःकडे लक्ष दे, मग स्वतःचे 5-6 मुलं सांभाळ दुसऱ्यांच्या मुलांकडे लक्ष देण्यापेक्षा. अजून एक कमेंट आली होती की अरे रे रे पेढाच निघाला, आणि हसायचं हे टाकलं होतं इमोजी.
तर मला काहीच प्रॉब्लेम नाही. मला मुलगा जरी झाला तरी मला चांगलंच आहे आणि मुलगी जरी झाली तरी चांगलंच आहे. मग ते मुलगा हो किंवा मुलगी होते, माझंच लेकरू राहणार आहे, मी त्याला जीव लावणारच आहे. मला मला असं काहीच नाही का मला मुलगीच पाहिजे किंवा मुलगाच पाहिजे. जे होईन ते माझ्या चांगल्यासाठी होईन. मला फक्त एवढंच पाहिजे की माझं बाळ जे आहे ना ते हेल्दी व्हावा. माझी अशी कोणतीच इच्छा नाही की मला मुलगीच व्हायला पाहिजे किंवा मला मुलगाच व्हायला पाहिजे. जे पण होईन ते माझ्या चांगल्यासाठीच देव देईल, <laughs> एवढंच माझी इच्छा आहे. आणि लोकांचं काय असतं की दोन्ही ठिकाणी नावच ठेवतात. दोन मुलं झाले की तरी नाव ठेवतात, दोन मुली झाले तरी नाव ठेवतात. आणि जरी दुसरा मुलगा झाला तर असं ज्यांच्या घरात दोन मुलं असतात ना तर त्यांना म्हणते, अरे एक मुलगी पाहिजे होती, मुली जीवाभावाला असतात. आणि ज्यांच्या घरी दोन मुली असल्या का त्यांना म्हणते, अरे एक तरी मुलगा पाहिजे होता, वंशाचा दिवा पाहिजे होता. तर लोकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्यांना आपले लेकरं आवडतेच असते, प्रिय असते कोणते पण आई बापा. आजकाल तर एवढं पण हे नाही पहिल्यासारखं की मुलगीच पाहिजे किंवा मुलगाच पाहिजे किंवा वंशाचा दिवाच पाहिजे, असं काहीच नसतं. आजकाल सगळ्या आईबापांना दोन्ही मुलं झाले तरी चांगलंच असतं आणि दोन्ही मुली झाल्या तरी चांगलंच असतं. राहिला प्रश्न मला मुलगा पाहिजे की मुलगी पाहिजे, तर मी असं मनात हेच नाही आणत का मला मुलगी पाहिजे किंवा मुलगा पाहिजे. मी फक्त एवढंच म्हणते का देवा मला आहे ना हेल्दी बाळ दे, चांगलं सुखरूप होऊ दे, एवढंच मी मागत असते देवाकडं. आणि मुलगी झाली तर चांगलीच आहे, माझी पूर्ण फॅमिली होईल. आणि मुलगा झाला तरी पण चांगलंच आहे, कारण की असं म्हणत्या ज्या घरात लक्ष्मीची कदर करते तिथंच नारायण जन्माला येतो. त्याच्यामुळं कोणत्याच गोष्टीचं मला असं हे नाही, वाईट वाटणार नाही. म्हणजे कमेंट करणाऱ्यांसाठी सांगते हे मी की जर मला मुलगा झाला तर, आणि ते म्हणते म्हणजे कमेंट करणार म्हणते ना अरे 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 दुसराच मुलगा झाला, तर त्यांना सांगते ज्या घरात ना लक्ष्मीची कदर करते आणि तिथंच नारायण जन्माला येतो. शेवटी लक्ष्मी नारायणाकडेच येते. आणि मुलगी झाली तर खूपच चांगलं आहे, आमची फॅमिली पूर्ण होईल. आणि शिवला पण बहीणच पाहिजे, म्हणजे आमच्या घरात सगळ्यांना मुलगी पाहिजे असं आहे. तर त्याच्यामुळे ना निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांनी थोडा विचार करून कमेंट करत जा. आता ना माझा 9वा महिना चालू होऊन बरेच दिवस झाले. आता मला आहे ना हॉस्पिटलची बॅग पण पॅक करायला घ्यावं लागेल आणि सांगता येत नाही 9वा महिना लागल्यावरती कधी पण डिलेवरी होती. हॉस्पिटलला आता थोड्या दिवसांनी जायचं आहे, 2-3 दिवसांनी चेकअप करण्यासाठी डॉक्टरांनी बोलवलं होतं. तर इथंच ट्रीटमेंट घेते मी आता सध्या शिर्डीला गोंदकर हॉस्पिटलमध्ये. तर शिवची पण मी तिथंच घेतली होती. ते हॉस्पिटल माझ्यासाठी म्हणजे चांगलं आहे मला असं वाटतं. माझी पहिली डिलिव्हरी पण तिथंच झाली होती सपनाची आणि माझी. आत्ता पण मी तिथंच जाणार आहे.